बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
आज धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांची जयंती सर्व जगभरात मोठ्या उत्साहाने साजरी केली जात आहे. याच पार्श्वभूमीवर कोल्हापुरातील पापाची तिकटी येथे असलेल्या धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज स्मारक इथं धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज उत्सव समितीच्या वतीनं आज विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. सकाळी महाराजांच्या मूर्तीला दुग्धाभिषेक आणि जलाभिषेक करण्यात आला. त्यानंतर सकाळी दहा ते चार वाजेपर्यंत रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. तसंच सायंकाळी महाप्रसादाचं देखील आयोजन करण्यात आलं आहे. त्यामुळे सर्व शिवशंभू भक्तांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज उत्सव समितीच्या वतीनं करण्यात आलंय.
नमस्कार. आज धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आज पापाची तिकटी इथल्या धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज स्मारक येथे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज उत्सव समितीच्या वतीनं आज या ठिकाणी सकाळी प ज मूर्तीस जलाभिषेक व दुग्धाभिषेक करण्यात आला. यानंतर दहा वाजून दहा मिनिटानं पाळणासुद्धा करण्यात आला सर्व उपस्थितांच्या हस्ते. आणि आज दिवसभर अ, सकाळी दहा ते चार वाजेपर्यंत रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. या रक्तदान शिबिरात वैभव लक्ष्मी ब ब्लड बँक यांचं मोठं सहकार्य लाभलेलं आहे. त्यांनी या ठिकाणी आलेले आहेत आणि संध्याकाळी भव्य अशा प्रसादाचं आयोजन केलेलं आहे.